काय गेलंय हसले?
होय, त्या अनु तिच्या हाताला धरून न्यायला लागली वडत.
कुठं चालला बुंगड्या?
खेळायला
कुठं चालली?
खेळायला
कुठं? ही बघा सन्याची लहानपणीची मैत्रीण. हा बघा, कितवीला गेली गाणं?
दुसरी.
दुसरीला. सन्या तिसरीला गेला. ही सन्याची मैत्रीण होती लहानपणी, एवढीशीच होती, <laughs> बारकशी, बोलाय नुकतंच येत होतं. बरेच व्हिडिओ आहेत सन्याच्या आयडीवर. आणि आता झाली काय अं, ही तर बुंगीची मैत्रीण आहे का नाही?
एक दोन शब्द बोलत.
तू कितवीला आहे आणि तू?
पहिली. दुसरी.
हां,
मम्मी, दोघीची जन्मतारीख एकच आहे, पण अनुला पहिल्यांदा टाकले शाळेत.
दोघीची जन्मतारीख एकच आहे बाई.
हा.
अठरा अठराच आहे.
अठरा अठराच आहे बाई.
हिला पण वाटलं माझं पण.
बया, दोघी पण अठरा अठरा वर्षाच्या झाला काय?
अठरा वर्षाचं नाही, दोन हजार अठरा मधले आहेत.
दोन हजार अठरा मधले आहे त्या वय. मला वाटलं दोघे दोन हजार, म्हणजे दोघे अठरा अठरा मधलंच. तर चला, हाय, नमस्कार. बुंगी आली शाळेतनं, नन्या पण आला असन शाळेतनं. बुंगी संगे ते बुंगी नन्या, बुंगी नन्या एकाच शाळेत आहेत. सन्या कारखान्यावर आहे. छोकुलीची चार वाजता शाळा सुटली. मी घरातलं कामच आवरत होते. मग छोकुली, मी चालली होते आणायला, पण तेवढ्या छोकुली म्हणली, मम्मी मी सन्याला आणायला जाते. मग छोकुली गेली सन्याला आणायला, सन्याला घेऊन आली. परत नन्याला आणि बुंगीला आणायला गेली, पुन्हा त्यांना घेऊन आली. आणि आता छोकुली गेली पाण्याला. बहुतेक सन्या नन्या सोबत असन, कारण मी आता होते घरात. म्हणलं आज काय व्हिडिओ टाकला नाही, तर म्हणलं चला आज व्हिडिओ म्हणजे उशिरा का होईना पण एक व्हिडिओ टाकावं. तर काय विषय असा येतं की मला व्हिडिओ टाकायचा नव्हता, पण व्हिडिओ टाकायची वेळ तशी आली. व्हिडिओ टाकायची तशी वेळ म्हणजे आली. ह्याचं कारण काय आहे माहिती आहे का, की काल कारभारी कामावर कामाला गेलं नव्हतं, काल घरीच होतं. आज सकाळी कामाला गेलं, पण रात्री रात्री उशिरा ज्यावेळेस आम्ही सगळे झोपलो होतो त्या टायमाला एक कॉल आला. आणि कॉलवरनं माझ्या नवऱ्याला इतके बडबड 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 चालू होती. बाप रे बाप, मी तर घाबरलेच होते, पण म्हणलं घाबरायचं नाही. घाबरल्यावर <laughs> घाबरल्यावर ती जास्त घाबरवत असतात. जसंच की आता बघा एक उदाहरण देते. उदाहरण दिल्यावर तर लयच लागणार आहे, कारण आपले व्हिडिओ का नाही आवर्जून बघतात ना, त्याच्यामुळं. आता समजा एखादं कुत्रं आहे, त्याला जर आपण रिस्पॉन्स दिला तर ते कुत्रं जास्तच भुकणार आहेत, त्यामुळं तेवढा काय रिस्पॉन्स दिला नाही.
त्याच्यामुळं ते विषय तिथंच क्लोज झाला. पण एवढं तर कळालं की माझ्यात हिंमत आहे. तर आज काय पाहुणे येणार होते, तर ती पाहुणे आज काय आली नाहीत, तर ती पाहुणे उद्या येणार आहेत. सकाळी आमचं म्हणजे पाहुणे नव्हते नाहीत बरं का. आता कालच्या व्हिडिओमध्ये मी पाहुणे म्हणल्यामुळं बऱ्याच जणांना वाटलं की बाबा कोण पाहुणे येणार का, छकुलीला बघायला पाहुणे येणार आहेत का, असं तसं बरेच काय कमेंट्स आल्या. तर छकुलीला पाहुणे बघायला नव्हते आले. ज्यावेळेस बी छकुलीला बघायला पाहुणे येत्याल, तिचं लग्न हे ते तर सगळं तुम्हाला व्हिडिओमधनं बघायला भेटणार आहे. त्याच्यामुळं मी छकुलीच्या लग्नाबद्दल तोंडानं जरी बोलत असेल ना तर मनापासून मी तसा निर्णय घेत नाही छकुलीच्या लग्नाचा. हां, बोलत बोलत तिला मजा मजानं बोलते, शाळा शिकायची नसेल तर तुझं लग्न करून देते असं तसं बरंच बोलते मी, पण तसं काय नाही. कारण ह्या बघा, लहान वयात का नाही गडबडीनं लग्न करून दिलं तर काय अवस्था होते हे आपल्या डोळ्यावर समोर जिवंत उदाहरण आहे. त्याच्यामुळं का नाही मी ती करणार नाही. सगळं तुम्हाला ती अठरा वर्षात झाली ना सगळं तुम्हाला दाखवणार. भले मी तिची का नाही उद्या जरी शाळा बंद केली ना, एकतर मी शाळेला महत्त्व देते, एकतर मी शाळेला महत्त्व देते कारण मला शिक्षणावर जास्त विश्वास आहे. आणि भले मला वाटलं की बाबा चल पोरगी आपली शिकत नाही का, तिला शिकू वाटत नाही, त्यावेळेस मी तिला चार वर्ष घरात ठेवून तिला घरातली कामं शिकवून तिला एखादा क्लास, जेणेकरून ती स्वतःच्या पायावर उभी राहीन भविष्यात तिला जर वेळ तशी आलीच तर तिनं नडून पडायला नग. त्यामुळं मी त्यांना का नाही, त्यांची शिक्षण जरी नाही झालं तरी मी त्यांच्या आवडत्या कला त्यांना शिकवणार. त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहिल्याशिवाय मी त्यांचं लग्न करत नाही. त्याच्यामुळं सगळेजण काल मला कमेंट्स टाकत होते की राधाताई पोरीचं काय लग्न करते का, तसं काय करू नको. तर नाही, तिची शिकायची इच्छा आहे तोपर्यंत शिकवणार. ज्या दिवशी तिला वाटन की आता शिक्षण बाद झालं त्यावेळेस का ना तिच्या आवडते क्लास मी लावणार, नंतरच मी तिचं लग्न करणार. आणि तिचं लग्न बिग्न काय जे असेल ते तुम्हाला आता आमचं सगळं रस्त्यावरच आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. झाकलेलं असलं तरी दाखवायचं, झाकलेलं असलं तरी दाखवायचं. त्यामुळं तिचं लग्न बिग्न काय जे होईल ते मी तुम्हाला दाखवणारच आहे.
खायला काय बनवलं?
काय म्हणली,
जेवायला केलं?
मी सकाळपासून जेवली नाही छकुले, सकाळपासून मी काम, तशी चपाती आहे, चपाती आहे.
मला लय भूक लागली, मी शाळेत जेवलेच नाही.
शाळेत का नाही जेवले?
नाही जेवलेले होतं लिहायचं, मग लिहितच बसले.
शाळेचे कपडे काढले नाही काय नाही, तशीच पळत तुरु तुरु गेली, पोरांना घेऊन आले, तशीच पाण्याला गेले ना. आता म्हणते भूक लागली. मी सकाळपासून जेवण नाही केलेलं, सकाळपासून घरातलं कामच आवरत होते. चपाती हाय, भाजी नसन भाजी पप्पानं खाल्ली, पप्पा खाऊन पिऊन गेलं. लोणचं असन लोणच्या संग खा भाकर. तर रात्री एक कॉल आला होता आणि त्या कॉलमध्ये पण माझ्याबद्दलच बोललं जात होतं. मला म- माझी मस्त इच्छा होती की मी बोलावं, पण परत म्हणलं कुठं तोंडाला लागत बसता, चल आपल्या संग नाही बोलायचं, त्या त्यांच्या संग बोलायचं. छोकली बापा संग बोलत होतं, पण त्यांना पण मी म्हणत होते जास्त काय बोलू नका. कसं आहे ते जर आपल्याबद्दल बोलत असले ना तर मग आपण बोलायचं. आणि मी काय माझ्याबद्दलच बोलत होती, पण मी रिस्पॉन्स नाही दिला. होयला होय, नाहीला नाही, ह्याच गोष्टी झाल्या. कारण मी जर बोलले असते ना तर लय लागलं असतं. त्यामुळे मी काय जास्त म्हणजे मी बोललीच नाही, मी फोनच घेतला नाही, मी फोनच घेतला नाही. बरंच काय बोलणं झालेलं आहे, बरंच काय बोलणं झालेलं आहे. आणि मला जे सांगायचं होतं ते मला सांगू का नको, सांगू का नको, सांगू का नको होतंय. तर चला, एका मनानं मला सांगू पण वाटतं, एका मनानं नको पण वाटतंय. वाटतं आपण जर नाही सांगितलं तर त्यांना असं वाटेल की ही लय घाबरली. कारण माझ्या नवऱ्याला असं सांग बोललं जात होतं की तुमच्या बायकोला नीट समजावून सांगा, काय गरज नाही, माझं नाव कुठं घ्यायचं नाही. मी कुठं कोणत्या व्हिडिओमध्ये मी त्यांचं नाव घेतलं का? मी कुणाचं माझ्या व्हिडिओमध्ये फक्त छकुलीचा बाप, सोनी तुमची बदनामी केली, म्हणजे माझ्या नवऱ्याला सांगा तुझ तुमची बदनामी केली, तुम्ही गप्प बसला, मग माझी बदनामी केल्यावर मी नाही गप्प बसणार. मग नीट झाल्यावर मला फोन करून सांगायचं, आणि जिथं दहा तिथं मी पंधरा घालवीन. ए बरंच काय गुराळ होतं, जवळजवळ किती अकरा ते बारा मिनिटाचं. छोकलीचा बाप पण बोलणार होता, पण मी त्यांना म्हणलं नको, कारण आताच माझा नवरा कुठं सुधारलाय, नशीब ती पण दारू प्यायला नव्हतं, ती जर दारू प्यायला असतं तर अजून वेगळंच काय. तर माझ्याबद्दल अजून असं पण बोललं जात होतं की तुम्ही तुला म्हणजे माझ्याबद्दल असं बोललं जात होतं की तुझा वापर करून घेतला, इथनं तुला तिथं नेली आणि तुला तिथं कामाला लावली, तुझ्याकडून फायदा करून घेणार, परत तुला हाकलून देणार, असं तसं बरंच काय माझ्याबद्दल होतं. मला लय बोलू वाटत होतं, पण मला सोनी बोलून देत नव्हते. <laughs> सोनी म्हणायची तू बोलली की लय वाढतं या, त्यामुळं तू बोलू नको, कारण मी जाते खरं बोलायला आणि समोरचं खोटं रिटून असतं या. त्याच्यामुळे सोनी काय मला बोलून देत नव्हती. छोकलीचा बाप म्हणला, म्हणजे त्यांना तर काय माहितीच नव्हतं म्हणा, पण सोनीनं डायरेक्ट फोन आणून दिला. फोन आणून दिल्यावर ते सगळं बोलणं झालं.
बघू सोनीची इच्छा असली तर सोनी काय तर सांगल. ती तर म्हणत होती की मी सगळं सरसकटच काढते, आपल्यावर बोट ठेवायला लागल्यावर आपण का गप्प बसायचं. पण मग मीच तिला म्हणलं कशाला उगच, आहे का नाही, कशाला उगच न गं म्हणलं, काय करायचं आपण कुणाची नावं घ्यायची नाही. मी एवढा दिवस प्रयत्न केला होता की माझी बहीण कोणत्याही परिस्थितीत नांदायला जावं, पण त्यांचे त्यांच्या बोलण्यातून त्यांची इच्छा दिसत नाही की न्यायचंय. मग मला पण वाटतं माझ्या बहिणीला पण जाऊ वाटत नाही, त्यांना नेऊ वाटत नाही, तर मी का जबरदस्ती करावं, आहे का नाही. तर चला, माझ्याबद्दल जर कोण बोललं तर मी पुन्हा नाव घेऊन बोलू शकते. जर मला फोन करून धमक्या दिल्या, मला माझं नाव घेऊन जर मला बोललं तर हे होईल, बरोबर का? समोरून नाव घेतलं जाईल. आणि मा आता तुमचं नाव तर मी कुठंच घेतलेलं नाही, तरी तुम्हाला वाटतं की हां चला आमची बदनामी चालू केली आणि माझी बदनामी चालू केली आणि माझं हे बंद करायचं नाही तर मी काय पुढं पोहोचवतोय. तुम्हाला वाटत असेल की मी असंच ठेवतोय, पण मी पण पुढं शेअर करतोय, मी दहा तिथं पाच घालवल. हां, आणि कमेंट्स करणाऱ्याला तर बापरे एवढ्या शिव्या होत्या, दुनियाच्या शिव्या होत्या कमेंट्स करणाऱ्यांना. म्हणजे कसं सोनीच्या बाजूनं कमेंट्स होत्या ना, आणि कमेंट्स काय कोणी वाईट केल्या नव्हत्या. जी म्हणजे कसं असतं माहिती आहे का, कमेंट्स काय वाईट नव्हत्या. आणि वा कमेंट्स करायला काय आम्ही कुणाला सांगत नाही की तुम्ही आमच्या सपोर्टर आहे न आम्हाला कमेंट्स करा. आम्ही कुणाला म्हणतो का? नाही म्हणत. आमचं एकच म्हणणं असतं की आम्हाला सपोर्ट करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा. ह्याच्या पलीकडे आम्ही काय बोलतो का? तुम्ही तुमचं मत फक्त मांडलेलं असतं. पण ती काय माझी बदनामी केली, कमेंट्स अशा आल्या तशा आल्या, सोशल मीडियाच्या जीवावर उड्या मारता, मग त्या कमेंट्स करणाऱ्याला म्हणावं माझ्यासमोर ये, असं बरंच काय. मग त्यांना आडवं तिडवंच करल आमकं फलानं. मी मला कुठं नादाला लागायचं म्हणून मी नाही लागली नादाला. आणि त्यातमध्ये मला सोनीनं पण अडवलं आणि माझ्या पुरत मला नाही बोलायचं, बहिणीपुरतंच बोलायचं. आणि तुमच्या बाय बहीण बायकोला सांगा, नाहीतर तुमच्या बायकोला मी उचलीन. आणि तू कशी काय गेली आणि कुणी नेली, मग नीट झाल्यावर सांगायचं होतं की आता नीट झाली दवाखान्यात नेली, नीट झाले तर घेऊन काय मग नीट झाल्यावर आणून सोडायचं, जवळच्या तर दवाखान्यात ठेवायचं, नाहीतर एवढ्या लांब कसं जायचं. जर जशी गेली मग तसं पण माघारी यायचं. तुला भरपूर काय काय होतं ती तर तिच्याबद्दल होतंच ते, पण माझ्याबद्दल तर असं होतं का नाही, मला तर असं वाटतंय की का नाही माझ्याबद्दल जे बोललेलं का नाही ती रेकॉर्डिंगच थोडीशी तुम्हाला ऐकावी. आधी मला चार वेळा फोन आला, तीन ते चार वेळा फोन आला, मी काय उचलला नाही. म्हणलं कुठं आता नेम्या रातच्याला कुणाच्या नादाला लागत बसायचं म्हणलं, त्यामुळे मी काय उचलला नाही. नंतर सोनीच्या फोनवर काहीतरी दोनदा फोन आल्यावर मग सोनीने दुसरा कॉल उचलला आणि मग छोकलीच्या बापासंग बोलणं झालं. मी ऐकतच होते.
कारण आम्ही झोपलो होतो, पण असं कसं आवाज हे आल्यावर माणूस उठतंच की, असा प्रकार झाला. पण नाही, त्यांची इच्छा नाही, हिची पण जायची इच्छा नाही. मी मध्ये पडून वाईट होण्यात काय मजा पण नाही, बरोबर का नाही? जे आहे ते चांगलं आहे, बरं आहे म्हणायचं. आपल्याला तशी परमिशन पण भेटले, तुम्हाला सांभाळू वाटतात. तो माझ्या नवऱ्याला असं सांगितलं गेलं की तुम्हाला जोपर्यंत माझे लेकरं सांभाळू वाटतात तोपर्यंत सांभाळा, ज्या दिवशी तुम्हाला सांभाळणं होत नाही त्या दिवशी माझ्यापाशी आणून सोडा. त्याच्यामुळं आपल्याला काय कुणाबद्दल बोलायचं नाही, काय नाही. माझ्या नवऱ्याला फुगवायला बघितलं, पण माझा नवरा आता सुधारला, भरपूर सुधारला. बस जेवढा सुधारला तेवढा बाद झाला. अजून थोडासा सुधारला का नाही मग जाऊ द्या, अजून सुधारणा होईनच हळूहळू. शेवटी त्यांना आता तर नवीन नवीन दारू सोडली, बरोबर का ना? त्यांच्या बोलण्यात हे ते सगळं सुधारणा झालेली, भरपूर झाली सुधारणा. त्याच्यामुळं माझ्या नवऱ्याची तर मी कुठं बदनामी करतच नाही. ज्यावेळेस आपल्याला त्रास होतो त्यावेळेसच आपण माणसाचं कुणाचं तर नाव घेतो, आणि आपल्याला जिथं मन मोकळं करायला चान्स भेटतो माणूस तिथंच मन मोकळं करतं, बरोबर आहे का नाही? चला, तुमच्या सगळ्यांमुळं तर आज आम्ही खुश आहे. तर भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.